Shri Gurudev Datta. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पुढचा जो गुरुवार आहे, शेवटचा जो गुरुवार आहे तो आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्या गुरुवारी जो आहे तो एकादशीचा दिवस येत आहे. आणि एकादशीच्या दिवशी जर का तुमचा चौथा गुरुवार आहे, म्हणजे चौथा गुरुवार म्हणजे उद्यापनाचा दिवस, आणि उद्यापनाच्या दिवशी आपण जर का एकादशी असेल तर कसं उद्यापन करावं आणि त्यासाठी काय करता येईल, किंवा जर का तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तर काय करावं लागेल, ह्या गोष्टी आपण साध्या सोप्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगते की गुरुवार जर का तुम्हाला आहे आणि तुम्ही जर का उद्यापन करायचं ठरवत असाल तर काही अगदी अवघड गोष्ट नाहीये, खूप सोपी आहे. तर तुम्हाला जो काय उद्यापन करायचा आहे, तुम्हाला जर का स्वतःला एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही जो उद्यापन आहे तो साध्या सोप्या गोष्टींनी, अगदी साध्या सोप्या ह्याने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर का एकादशीचा उपवास धरत असाल तर त्या दिवशी तुम्हाला पूर्णपणे एकादशीचाच उपवास करायचा आहे आणि त्यानंतर एकादशीचा उपवास करून तुम्हाला तुमच्या घरात जर का बाकीच्यांना उपवास नसेल तर तुम्ही जो काही नैवेद्य करणार आहात तो तुम्ही लक्ष्मी देवीला दाखवू शकता आणि त्यानुसार तुम्ही त्याचं उद्यापन करू शकता. तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही उपवासाचेच पदार्थ खा आणि त्यानुसार तुम्ही उपवास धरा. तुम्ही तुमची नित्यनियमाने जी तुमची सेवा आहे, तुमची जी पूजा आहे ती तुम्ही करा आणि तुमचे बाकीचे जे कर्म आहेत ते तुम्ही करत राहा. तुमचा उपवास आहे तो तसाच करा, सगळी पूजा अर्चा तशीच ठेवा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करा. तुम्हाला उपवास असेल तर तुम्हाला दोन्ही टाइमचं जे आहे ते उपवासाचंच खायचं आहे. बरं, जर का तुम्ही सवाष्ण बोलवत असाल किंवा मुलींना बोलवत असाल तर बऱ्याचशा ठिकाणी मी बघितलेलं आहे की सवाष्ण जेवायला घालतात. तर जर का तुमची जी सवाष्ण तुम्ही बोलवली आहे तिला जर का एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ करून सुद्धा तिला खाऊ घालू शकता. अथवा जर का तिला उपवास नसेल तर बरेचसे जण पुरणपोळीचा नैवेद्य करतात. तर ज्या स्त्रीला जर का तुम्ही बोलवलेलं आहे तिला जर का उपवास नसेल तर तुम्ही तिला बोलवून तुमचं उद्यापन करू शकता. कारण तुम्हाला जर का एकटीला उपवास आहे आणि बाकीच्यांना जर का घरच्यांना नाही आहे आणि तुम्ही जर का त्याचा नैवेद्य देवीला दाखवला आणि त्यानुसार तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल. आणि जर का तुम्ही उपवासाचं करत असाल किंवा तुमचे घरातले सगळेच जण उपवास करत असाल तर तुम्ही जो काही प्रसाद केलेला असेल त्यामध्ये वरई करतात, साबुदाणा करतात, शेंगदाण्याचं सार करतात, बरेचसे जण ह्याचा आपल्या रताळ्याचा किस करतात आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये उद्यापनामध्ये ठेवू शकता. कारण त्या दिवशी जर का एकादशी आहे आणि तुम्हाला जर का स्वतःला एकादशी आहे आणि घरच्यांना सुद्धा एकादशी आहे तर तुम्ही तो पूर्ण आहार करा जसा एकादशीला करतो आणि त्यानुसार तुम्ही उद्यापन करा. त्याचबरोबर जर का तुम्हाला उपवास नाही आहे तर तुम्ही जसा दरवेळेस गुरुवार करता त्याचनुसार तुम्ही संध्याकाळीचा जो गुरुवार आहे तो एखाद्या स्त्रीला बोलून तुम्ही तो सोडवू शकतात आणि त्याच नंतर तुम्ही तिची ओटी भरा, तुम्ही हळदी कुंकू लावून तिची ओटी भरून त्यानुसार तिला जेवायला घालू शकता. बऱ्याचशा ठिकाणी मी बघते की 9 कुमारिकांना बोलवलं जातं, 7 कुमारिकांना बोलवलं जातं, 7 स्त्रियांना सुवासिनींना बोलवलं जातं.
तर तेही तुम्ही करू शकता. त्यामध्ये मी बऱ्याच वेळेस बघते की खीर देतात आणि तेवढाच तो प्रसाद असतो, त्यानुसारही तुम्ही करू शकता. बरं, जर का तुम्ही उद्यापनाला कोणाला बोलवत नसाल तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा उद्यापन करू शकता. म्हणजे तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला जी खीर करायची आहे ती तुम्ही बासुंदी सारखी खीर करा, ज्यामध्ये शेवया वगैरे नसतील, म्हणजे उपवास मोडला जाणार नाही असं काही नसेल. तर तुम्ही बासुंदीची खवा वगैरे घालून जी साधी खीर असते बासुंदीसारखी, ती खीर जर का केली तर ती उपवासालाही चालते आणि साध्या ह्याला पण चालते. म्हणजे जर का एखाद्या स्त्रीला उपवास जरी असेल तरी ती खीर ती खाऊ शकेल. म्हणजे 7 स्त्रियांना बोलवून तुम्ही तिला खीर दिलं, केळ दिलं, विड्याचं पान दिलं, सुपारी दिली आणि त्यानुसार आपल्याला महादेवीचं पुस्तक सुद्धा द्यायचं असतं, त्या सगळ्या गोष्टी दिल्या तर तरी सुद्धा ते चालण्यासारखं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी असतात की आता ह्यामध्ये अजून एक असतं की आता 7ही जणी आल्या त्यांना त्यांची ओटी भरायची आहे का, तर काही गरज नाही आहे. तुम्ही विड्याचं पान जे देणार आहे, जे सुपारी त्यामध्ये देणार आहे ते त्या प्रकारेच असतं. बऱ्याचशा ठिकाणी ओटी सुद्धा भरतात, 7 स्त्रियांना, 9 स्त्रियांना, 11 स्त्रियांना, जेवढ्या स्त्रियांना बोलवलं जातं त्यांची ओटीही भरल्या जाते. तर तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढं जमू शकतो तेवढ्या ह्याच्याने तुम्ही करा. अगदी गरजेचं आहे असंच करायचं लागेल असंच नाही, असं नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे करू शकता. बरं, त्याचबरोबर अजून असे बरेचसे प्रश्न आहेत की मला स्वतःला एक प्रश्न होता की आता समजा एखाद्याला नाही जमला चौथा गुरुवार करायचा, तर त्यासाठी आपण चौथ्या गुरुवारी जर का तुमचा एखादा म्हणजे किंवा एखादा तुमचा गेला आणि तुमचे 3च गुरुवार झाले आहेत तर चौथा नाही झाला तर कसं करायचं, तर तुमचे 3च झाले तर 3 मध्येच उद्यापन करायचं का? तर बरेचसे जण 3 मध्येच उद्यापन करतात, पण बरेचसे जण तुमच्या मनावर आहे, ते तुमच्या ह्याच्यावर आहे की तुम्ही कसा विचार करताय. तर बरेचसे जण काय करतात, पुढचा जो गुरुवार येतो, एक गुरुवार गेल्यामुळे येत्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. बरेचसे ठिकाणी मी बघितलेलं आहे, जो पुढचा गुरुवार असतो, एक गुरुवार जो असतो त्या गुरुवारी ते केलं जातं. कारण बऱ्याचशा महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार येतात, कधी 4 गुरुवार येतात. तर जर का 5 गुरुवार येत असतील तर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल, पण जर का 3च गुरुवार आहे आणि चौथा तुमचा गेलेला आहे किंवा एखादा गुरुवार जर का तुमचा अडकला असेल तर तुम्ही येत्या पुढच्या आठवड्यातल्या गुरुवारी जर का उद्यापन केलं तरीही ते चालू शकतं, कारण त्यानुसार तुमची जी पूजाविधी आहे ती संपूर्ण होते. त्यामुळे त्या तुमच्या यथाशक्तीने तुम्ही 7 स्त्रियांना बोलवतायत, 9 कुमारिकांना बोलवतायत, 7 कुमारिकांना बोलवतायत की एका सवाष्णीला बोलवतायत, हे सगळं तुमच्या ह्याच्यावर आहे. तुम्ही कसं करताय, तुम्ही काय गोष्टी करताय, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहे, तर त्यानुसार तुम्ही ते करू शकता. खूप साध्या गोष्टी आहेत, सोप्या गोष्टी आहेत.
मनापासून करा, तुमच्या पवित्रतेने करा, सगळ्या गोष्टी अगदी सोप्या होण्यासारख्या आहेत. तर मला वाटतं की तुमचे जर का जे काही शंका असतील त्या ह्यामधनं गेल्या असतील. जर का तुमच्या अजून काही शंका असतील तर नक्कीच मला व्हिडिओ खाली कमेंटमध्ये लिहून सांगा. त्या शंकांचं मी नक्कीच आवरण करेल आणि तुम्हाला सांगेल. आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छान माहितीबरोबर तुमच्याशी भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आणि त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणींबरोबर, तुमच्या घरच्यांबरोबर व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचेल. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी त्या बेल नोटिफिकेशनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे येत्या व्हिडिओजची तुम्हाला जी नोटिफिकेशन आहे ते येत राहील आणि तुम्हाला आपले सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.